ज्या मराठीला अभिजातचा मान मिळवून देताना ढोल ताशे वाजवले त्यासाठी आता आंदोलन होत आहेत. चार पाच महिन्यापूर्वी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानं महाराष्ट्रभर जल्लोष साजरा झाला. महायुती सरकारच्या काळात झालेल्या या ऐतिहासिक निर्णयाचं श्रेय थोडंफार का होईना पण शिंदे गटानं घेतलंच. आणि आता काहीच महिन्यात चित्र मात्र उलटं झालंय. आज मराठीच्या मुद्द्यावरून राज्यभर आवाज उठतोय आणि इथेच शिंदे गट मात्र गप्प बसलाय, बॅकफूटवर गेलाय आणि पुढे जाऊन हे सगळं शिंदे गटासाठी महागात पडू शकतं असं देखील विश्लेषक सांगतात. पण दुसरीकडे मात्र भाजप सोयीस्कररित्या राजकारण करते, योग्यरित्या राजकारण खेळते, पण ते कसं आणि शिंदे गटाला डोकेदुखी नेमकी काय ठरणार आहे याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut to cut. Shiv Sena Shinde गटातले नेते दादा भुसे हे शालेय शिक्षण मंत्री आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पहिलीपासून हिंदी सक्तीचा अध्यादेश काढण्यात आला, पण लगेचच ठाकरे गट मनसे यांनी विरोध केला, मग तो अध्यादेश बदलण्यात आला आणि अखेर तो आता रद्दच झालाय. पण शिक्षण मंत्री भुसे मात्र या सगळ्या गोंधळात केवळ मध्यवर्ती बनूनच राहिले, ठोस भूमिका घेताना कुठेच दिसले नाहीत. इकडे भाजप मात्र हिंदी भाषिक मतांवर लक्ष ठेवून बसलाय. मराठी सक्तीला आळा घालून हिंदीचा मुद्दा जिवंत ठेवलाय, कारण मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड सारख्या भागात हिंदी भाषिकांची मोठी मतदार ताकद आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये हीच मतं भाजपच्या पारड्यात पडली तर बाजी नक्कीच पलटू शकते. दुसरीकडे ठाकरे गट आणि मनसे या मुद्द्यावरून पुन्हा मराठी माणसांच्या भावनांशी नाळ जोडू पाहतात. अजित पवारांनी देखील पाचवीपासून हिंदी सक्ती करायला हवी असं विधान करून सरकारलाच घरचा आहेर दिला. पण यात शिंदे गट मात्र आळीमिळी गुपचिळी करून बसलाय. विश्लेषकांचं म्हणणं आहे की ठाकरे बंधूंचे मेळावे, पत्रकार परिषदा आणि यांना मिळणारा प्रतिसाद पाहता शिंदे गटाचं मराठी मतांमधलं वजन कमी होऊ शकतं आणि यातून फायदा होणार आहे तो महाविकास आघाडी आणि भाजपला. आता तो कसा, तर भाजपकडे आधीच हिंदी भाषिक मतं सुरक्षित आहेत, त्यात मराठी भाषेला आमच्या सरकारनं अभिजात दर्जा दिला असं सांगून भाजप मराठी मतदारांनाही पुन्हा आपलंसं करू पाहिल. त्यामुळे शिंदे गट मात्र विरोधकांच्या टीकेचा धनी ठरणार, कारण त्यांनी ठोस भूमिका न घेतल्यानं त्यांचा जुना मराठी मतदार नाराज होईल, हिंदी मतं भाजपकडे जातील आणि शिंदेंना काय मिळणार तर डोकेदुखी. हेच नाही तर आता बघा, भाजप हळूहळू उत्तर महाराष्ट्रातही आपली ताकद वाढवत चाललाय. नुकताच काँग्रेसचे कुणाल पाटील भाजपात आले, शरद पवार गटातून गुलाबराव देवकर, याशिवाय सतीश पाटील, कैलास गोरख पाटील, शिक्षक आमदार दिलीप सोनवणे असे एक एक नेते युती किंवा भाजपात जात आहेत. याचा अर्थ भाजप केवळ महायुतीचं बळ वाढवत नाहीये, तर स्वतःचंही स्वतंत्र बळ मजबूत करतंय. म्हणजेच पुढं कधीतरी समजा जर महायुतीत फूट पडली तर भाजपला स्वतंत्रपणे येणाऱ्या निवडणुका लढवता येईल आणि ते करताना मराठी मतदार, हिंदी मतदार, ओबीसी, ग्रामीण भाग अशा सगळ्या घटकांना तोडून आपल्या बाजूला आणता येईल आणि हीच भाजपची रणनीती आहे. म्हणजे ज्या मराठीवर शिंदे गट अभिमानानं मिरवत होता त्याच मराठीबद्दल काहीच न बोलल्यामुळे आता हा मुद्दा शिंदेंच्या गळ्यात फास बनतोय आणि भाजपसाठी मात्र सगळं कसं सोयीस्कर ठरतंय. एकनाथ शिंदेंची कसरत आता खूप अवघड झाली आहे. पुढचे काही महिनेच ठरवतील की मराठीचा हा मुद्दा शिंदेंना बळ देणार की विरोधकांच्या हातात हत्यार देणार. दरम्यान एक नागरिक म्हणून या सगळ्या घटनेवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.